काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाट्यात जायचं नाही फक्त. हा, पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही. ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा झालेली आहे अजित पवार गटाची आणि यामध्ये माझा हात रिकामी आहे, मला काहीतरी काम द्या अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे प्रदेशाध्यक्षांकडे.
कुणी केली?
सुनील तटकरे यांच्याकडे, धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे.
भावनिक
मग रोजगार आम्ही तर कामावर जाईन मला बराचसे कांदायला हात रिकामा आहे. ती काय महा प्रश्न आहे का काय? ती त्यांचं ते राजकीय प्रश्न आहे, तिथलं काही करू काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाट्यात जायचं नाही फक्त. हा, पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही. ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला.
म्हणजे चुकलं तर कान धरा.
चुकलं तर कान धरतो पण रिकामं ठेवू नका असंही ते प्रदेशाध्यक्षांकडे म्हणाले.
ते ते त्यांचा विषय. इथं मराठ्याला जर त्रास झाला तर अजितदादाचा खेळ संपला.
बरं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल, पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे, आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल.
ती तसंच कामाला लावतो लोकाला. अलिबाबा तसलेच कामाला लावतो. म्हणजे त्याला खेळायला रान मोकळं राहतं ना मागं, त्याला तेव्हा असं ना फुकटात जातीचा उपयोग करून घेतो. फुकटात फुकटात कोणच्या धनगरांचा असेल, मराठ्यांचा असेल, मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल, लमानी समाज असेल, रजपूत कायकडी असेल, त्या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना यांचा फुकटात उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साधितो. त्याला तेवढं ते लय भारी जमतं गेम बोलून लोक कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा असं त्याच्या जवळ राहायचं. सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबळ.
दादा.
जरांगे यांच्या मुलाखतीचा भाग आम्ही हायकोर्टापुढे मांडू असं सुद्धा छगन भुजबळ म्हणतात. दसऱ्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दडपशाही होते हे देखील कोर्टात मांडू. म्हणजे तुमच्यावरती त्यांनी निशाणा साधला.
त्याला काय येत रे दुसरं, त्याला काय येत दुसरं अलिबाबाला ते नासकं सगळ्या दुनियाचं सगळं ओबीसीचं मराठीचं वाटोळं करून ठेवलं. त्याला ह्या पापाची फेड करावं लागणार आहे. न्यायदेवता का तुझसाठी नाही, सगळ्यांसाठी. काय नाही त्याच्यावर काय ध्यान देत नाही.